चांदोबा रामायण 17वा भाग. अरण्यकांड प्रारंभ. राम सीता आणि लक्ष्मण यांच्यासह अत्यंत भयावह दंडकारण्यात प्रवेश करतो. अरण्याच्या काठावरच ऋषींची आश्रमस्थाने आहेत. आश्रमांचा परिसर सुंदर आणि निवासयोग्य आहे. तेथील ऋषींनी सीता, राम, लक्ष्मणांना उत्तम आतिथ्य दिले आणि म्हणाले, रामा, राजा दुष्टांना दंड देतो म्हणून तो प्रजेस पित्याप्रमाणे असतो. आम्ही तुझ्याच राज्यात राहतो. तू नगरात असो वा अरण्यात, तूच आमचा राजा आहेस. म्हणून तूच नेहमी आम्हांचे रक्षण करीत राहिले पाहिजेस. राम त्या आश्रमामध्ये रात्र घालवून सकाळ होताच सीता, लक्ष्मणांसह निर्जन आणि भीषण अरण्यात प्रवेश करतो. त्या भयंकर अरण्यात सौंदर्य असे काहीच नाही. जिकडे पाहावे तिकडे भयावह दृश्यच दिसतात. झाडे विस्कटलेली आहेत. पाण्याची डबकी घृणा उत्पन्न करतात. सर्व प्रकारची भयानक जंगली जनावरे त्या अरण्यात संचार करीत आहेत. मार्ग नसलेल्या त्या अरण्यात चालत असताना त्यांना एक राक्षस सामोरा येतो. तो अतिशय उंच आहे. मोठे तोंड, मोठे पोट, पाहताच घृणा वाटावी असे त्याचे रूप आहे. त्याच्या हातात एक मोठा शूल आहे, ज्यावर सिंह, वाघ, लांडगे, हरिणे आणि एका हत्तीचे मस्तक खुपसलेले आहे. त्या राक्षसाने सीता, राम, लक्ष्मणांना पाहताच यमासारखा त्यांच्यावर झडप घातली. त्याने सीतेला सहज उचलून काखेत धरले आणि म्हणाला, तुम्ही आयुष्य संपूनच या अरण्यात आलात असे दिसते. तुम्ही ऋषिवेशात आहात, पण मग तुमच्यासोबत ही स्त्री का आहे? मी हिला पत्नी करून घेईन. ऋषींना खाणे ही माझी सवयच आहे. म्हणून तुम्हा सर्वांना ठार मारून तुमचे रक्त पिऊन टाकीन. राक्षसाच्या काखेत अडकून छटपट करणारी सीता पाहताच राम दुःखाने विव्हळून गेला. तो लक्ष्मणाला म्हणाला, कैकेयीने ज्या उद्देशाने मला वनवासाला पाठवले तो उद्देश हळूहळू पूर्ण होत आहे. लक्ष्मणा, पित्याचा मृत्यू झाला, राज्य गेले, तरी जो दुःख झाला नाही तो हा राक्षस सीतेला स्पर्श करीत आहे म्हणून मला होत आहे, असे म्हणत तो अश्रू ढाळू लागला. रामाचे दुःख पाहून लक्ष्मणाला आवर न येणारा क्रोध आला. मी जवळ असताना असे रडतोस कशासाठी? एका बाणात मी याचे प्राण घेईन, असे रामाला म्हणत तो राक्षसाकडे उपहासाने पाहून म्हणाला, अरे, या अरण्यात सुखात फिरणारा तू कोण आहेस? प्रश्न करणारा मी आहे, उत्तर देणारे तुम्ही. इकडे कुठे चाललात? असे राक्षस म्हणाला. राम म्हणाला, आम्ही क्षत्रिय आहोत, सदाचार पाळणारे आहोत, वनवास करीत आहोत. आधी तुझी माहिती सांग. राक्षस म्हणाला, माझी माहिती ऐका. माझा पिता जय, माता शतहरद. माझे नाव विराध. ब्रह्माची घोर तपश्चर्या करून मी कोणत्याही शस्त्राने न मरता येण्याचा वर मिळविला आहे. म्हणून या स्त्रीवरील तुमची आस सोडून पळून जाऊन स्वतःचे रक्षण करून घ्या. तुमचे प्राण घेतल्याने मला काय लाभ? रामाचे डोळे क्रोधाने लाल झाले. अधम मनुष्या, परस्त्रीहरण करतोस? तुझा काळ आला आहे, असे मत त्याने धनुष्य चढवून 7 कठोर बाण राक्षसाच्या शरीरात घुसवले. विराध उपहासाने हसत सीतेला खाली उतरवतो. एकदाच अंग झटकताच ते सातही बाण त्याच्या शरीरातून बाहेर होऊन जमिनीवर कोसळतात. तो क्रोधाने शूल उचलून राम लक्ष्मणांवर झडप घालतो.
राम दोन बाणांनी त्याचा शूल तुकडे तुकडे करतो. तरीही विराध थांबत नाही. तो दोघांना पकडण्याचा प्रयत्न करतो. राम लक्ष्मण तलवारी चालवून त्याच्यावर अनेक वार करतात. त्या वारांकडे दुर्लक्ष करून तो दोघांनाही सहजपणे प्रत्येकी एका खांद्यावर उचलतो आणि अरण्यात आडवे चालू लागतो. राम लक्ष्मणाला म्हणाला, हा आपल्याला कुठे नेतो ते पाहू. पण सीता त्याचे हात धरून भयानक रडत म्हणाली, अहो, हा राक्षस राम लक्ष्मणांना उचलून नेत आहे. मला लांडगे किंवा मोठे वाघ खाऊन टाकतील. ओ राक्षसा, तुला नमस्कार करते. त्यांना सोडून मला घेऊन जा. सीतेचा अर्थ आक्रोश ऐकताच राम लक्ष्मणांनी एकत्र येऊन आपल्या हातातील तलवारींनी विराधाचे दोन्ही खांदे छाटले. तो जणू पर्वत कोसळावा तसा खाली पडला. खाली पडलेल्या त्या राक्षसाला राम लक्ष्मणांनी मुठी आणि गुडघ्यांनी जबर मार दिला, तरीही त्याचा प्राण गेला नाही. विराध हलू नये म्हणून त्याच्या मानेवर पाय ठेवून दाब देत राम म्हणाला, लक्ष्मणा, याला अशाच प्रकारे पुरून टाकूया. एक मोठी खड्डा खण. लक्ष्मण त्याच्या शेजारी खड्डा खणतो. राम लक्ष्मण त्याला जबरदस्तीने त्या खड्ड्यात ढकलतात. पडताना त्याने दिलेली भयानक किंकाळी संपूर्ण अरण्यात घुमून उठते. त्यानंतर राम लक्ष्मण खड्डा दगडांनी बुजवतात. राम सीतेला आलिंगन देऊन धीर देतो आणि लक्ष्मणाला म्हणतो, आपण अशा अरण्याला सरावलेले नाही, म्हणून येथे थांबणे योग्य नाही. लवकरच शरभंग महर्षींच्या आश्रमाला जाऊया. ते शरभंग महर्षींच्या आश्रमाकडे जात असताना रामाला एक अद्भुत दृश्य दिसते. जमिनीपासून उंच एक तेजस्वी रथ दिसतो. त्याला हिरव्या रंगाचे घोडे जुंपलेले आहेत. सूर्याप्रमाणे तेजस्वी असा एक महापुरुष प्रकाशमान अलंकार आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करून भूमीला न स्पर्श करता आश्रमाकडे जाताना दिसतो. त्याच्या मागे त्याच्यासारखेच अनेक जण परिवारासह आहेत. सर्वजण 25 वर्षांच्या वयाचेच दिसतात. राम लक्ष्मणाला ते दृश्य दाखवून म्हणतो, लक्ष्मणा, तो देवेंद्रासारखा वाटतो. मी जाऊन पाहून येतो. तू आणि सीता इथेच थांबा, असे म्हणत तो शरभंगाश्रमाकडे निघतो. तो आलेला खरोखरच देवेंद्रच असतो. शरभंग महर्षींना ब्रह्मलोकात घेऊन जाण्यासाठी तो स्वतः आपल्या रथावर आला होता. राम आपल्या भेटीस येत आहे हे कळताच इंद्र शरभंगांना म्हणाला, राम माझी भेट घ्यायला येत आहे. त्याच्यामुळे एक महान कार्य घडायचे आहे. ते पूर्ण होईपर्यंत त्याला मी दिसावे असे मला वाटत नाही. असे सांगून तो रथावर चढून निघून जातो. आपला प्रयत्न निष्फळ ठरल्यावर राम सीता लक्ष्मणांसह शरभंग महर्षींकडे येऊन नमस्कार करतो. तोपर्यंत शरभंग महर्षी अग्निप्रवेशासाठी सर्व तयारी करून ठेवलेली असते. राम देवेंद्राबद्दल विचारतो तेव्हा शरभंग म्हणतात, होय, मी तपशक्तीने ब्रह्मलोक प्राप्त केला आहे. मला घेऊन जाण्यासाठी इंद्र आला होता. तू माझ्यासाठी येत आहेस हे कळल्यावर तुला पाहूनच निघावे असे वाटले. मी प्राप्त केलेले ब्रह्मलोक आणि स्वर्गलोक तुला दान देतो, स्वीकार. राम म्हणतो, स्वामी, मला हवे ते लोक मी स्वतः मिळवीन.
सध्या या अरण्यात राहण्यास योग्य असे स्थान कुठे आहे तेच मला सांगा. शरभंग म्हणतात, या नदीच्या काठानेच सुतीक्ष्ण महर्षींचा आश्रम येईल, ते तुला योग्य जागा दाखवतील. साप जसा कात टाकतो तसे मी हे शरीर सोडताना पाहून मगच पुढे जा, असे म्हणत शरभंग महर्षी अग्नीत आहुती घालून त्यात प्रवेश करतात. त्यांचे शरीर अस्थिसह जळून गेल्यावर 25 वर्षांच्या दिव्यदेहाने ते अग्नीतून प्रकट होताना पाहून सीता, राम, लक्ष्मण अचंबित होतात. शरभंग देहत्याग करताच आश्रमातील सर्व मुनी रामाकडे येऊन म्हणतात, रामा, पंपा तीरावर, चित्रकूटात आणि मंदाकिनी तीरावर राहणाऱ्या ऋषींना राक्षस अमानुष यातना देत आहेत. त्यांच्या हातून मारले गेलेले ऋषींचे मृतदेह जसे पडले आहेत तसे पहा. या क्रूर राक्षसांपासून ऋषींना तूच वाचविले पाहिजेस. राम म्हणतो, वनवास स्वीकारताना मला वाटले की पित्याची आज्ञा पाळणे हेच एकमेव पुण्य आहे. आता तुमच्यामुळे मला आणखी एक पुण्य मिळणार आहे. मी नक्कीच राक्षसांच्या छळातून ऋषींना वाचवीन. राम सुतीक्ष्ण महर्षींच्या आश्रमाकडे निघताना वैखासन व इतर मुनी त्याच्यासोबत चालू लागतात. ते काही नद्या ओलांडून एका पर्वताच्या बाजूला असलेल्या अरण्यात प्रवेश करतात. त्याच अरण्यात सुतीक्ष्ण महर्षींचा आश्रम आहे. राम आपले नाव सांगून नमस्कार करतात. सुतीक्ष्ण त्याला घट्ट आलिंगन देऊन म्हणतात, रामा, तू चित्रकूटात पोहोचल्यापासून तुझ्या बातम्या मी ऐकतच आहे. मी खूप तपश्चर्या केली आहे, ती सर्व मी तुला देतो. सीता, लक्ष्मणांचा सर्व लोकांचा उपभोग घे. राम म्हणतो, स्वामी, सर्व लोक मी स्वतः मिळवीन. मला या अरण्यात राहण्यास योग्य जागा सांगितली तरी पुरे. सुतीक्ष्ण म्हणतात, हवे असल्यास या आश्रमातच राहू शकतोस. येथे वन्य प्राण्यांचा त्रास सोडला तर दुसरा कोणताही त्रास नाही. राम म्हणतो, चुकून आश्रमातील प्राणी माझ्या हातून मारले गेले तर तुम्हाला राग येईल, म्हणून हा आश्रम मला नको. सीता, राम, लक्ष्मण ती रात्र तेथे सुखाने घालवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी राम नित्यकर्मे आटोपून सुतीक्ष्णांना म्हणतो, स्वामी, माझ्यासोबत आलेले मुनी घाई करीत आहेत, आम्हाला परवानगी द्या. सीता राम लक्ष्मणांची शस्त्रे आणून देते. वाटेत सीता रामाला म्हणते, जगात तीन महापापे आहेत, असत्य बोलणे, परस्त्रीची इच्छा करणे आणि अकस्मात वैर करणे. यांपैकी अकस्मात वैर सर्वात वाईट आहे. पहिली दोन पापे तुला लागू होत नाहीत हे मला माहीत आहे. पण आपले काहीही वाईट न करणाऱ्या राक्षसांना तू का मारावे? त्यांना मारण्याचे वचन या ऋषींना का द्यावे? शस्त्रे जवळ बाळगणे हेच एक दोष आहे. पूर्वी एक मुनी तपश्चर्या करीत असताना त्याची तपस्या भंग करण्यासाठी इंद्र एका सैनिकाच्या रूपात आला. त्याने आपली तलवार सुरक्षित ठेवण्यास सांगून पुन्हा येऊन घेईन असे सांगितले. त्या मुनीने ती तलवार जपण्यासाठी जवळ ठेवली. सुरुवातीला तो फळे गोळा करीत होता, पण हळूहळू त्याची बुद्धी हिंसेकडे वळली आणि शेवटी तो मरण पावून नरकात गेला. म्हणून आपण किमान या वनवासाच्या काळात तरी शस्त्रे त्यागून तपश्चर्या करूया. अयोध्येला परत गेल्यावर क्षत्रिय धर्म पाळू शकतो. हे आदेश नाही, केवळ सूचना आहे. राम सीतेला म्हणतो, त्या सर्व मुनींनी विनवणी केल्यावर त्यांच्या इच्छेप्रमाणे राक्षसांना मारून त्यांची तपश्चर्या निर्विघ्न चालू राहील असे मी वचन दिले आहे. तुझा, लक्ष्मणाचा आणि माझ्या प्राणांचा त्याग करीन, पण दिलेली प्रतिज्ञा सोडणार नाही.
चांदोबा रामायण 17वा भाग संपन्न. सद्य स्वस्ती.